आजच्या प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराज आपल्या जीवनामध्ये आलेला अनुभव सांगतात. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. पाण्यामध्ये जर माशाला सुख आहे तर तो पाण्याच्या बाहेर निघल्याच्या नंतर त्याला दुःख आहे. किंवा पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हा कळे. आई झाल्याच्या नंतर त्या प्रेमाची किंमत कळते. जोपर्यंत आई नाही आहे तोपर्यंत किंमत नाही. आई होण्यासाठी अट्टहास असतो आणि आईचं अंतःकरण ही सागरासारखं विशाल आहे. जसं आपण एखाद्या वृक्षाला जर विचारलं की तुझ्या झाडाखाली भर उन्हामध्ये कोणीही बसलं तरी तो रागवत का नाही, ते धर्म आहे त्याचा सावली देणं. आणि सूर्याचा धर्म असा आहे, सकाळी एकदा निघले की संध्याकाळपर्यंत काम करायचं. ज्याचे त्याचा धर्म वेगळा आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. अशा आज कैलासवासी भीमाबाई दगडू शे शेळके ज्या मातेचं आज विधी आहे. आपल्या जीवनामध्ये कधी कधी अशा काही घटना घडतात का ते अजूनही आपल्याला आठवणीत राहतात. आपल्या जीवनात नाही तर सूरवीरांच्या स चांगल्या संतांच्या सुद्धा जीवनामध्ये अशा घटना घडल्या की त्या घटनेला इतिहास म्हणून नोंदवल्या गेलं. तसं आपल्या जीवनामध्ये सुद्धा असं कधी कधी घडतं. आणि का घडतं? तुम्ही थोडे लांब लांब बसा, इतक्या जवळ बसू नका, जरा पुढं सरका. तसं नेमात बसत नाही तुम्ही, इतक्या जवळ बसणं. चांगला दोन दोन तीन तीन फुटाचा अंतर ठेवायचा. तुम्ही पहिलं मनानं लांब गेलतात, आता शरीरानं लांब जायचं. माणसं पहिले मनानं लांब गेलते कुठंतरी, आता त्यांना निसर्गानं शरीराला दूर ठेवलंय. निसर्गानं सांगितलं तुम्ही एकत्र बसायचंच नाही, दूर बसायचं. आणि काही जरी झालं तर माणसं कधी कधी जुन्या काळात म्हणायचे बघा, लय बोलायला म्हणायचे त्याचं तोंड दाबून धरा. आता आपापच आपापलं तोंड दाबायची वेळ आली, कोणी हातसुद्धा लावायची गरज येतानाच ते तयारीत येते. त्याला कारण कळलं का? पहिले लोक दहाव्याला गेल्यावर खात नव्हते, आता खायचीच मधल्या काळात संबंधच मिटला होता. आणि हे का घडलं याचं कारण आहे, दर शंभर वर्षाला आपण म्हणतो ना, पृथ्वीवर पाप वाढलं की तो ईश्वर जन्माला येतो. आता ईश्वर येत नाही तर डायरेक्ट असं येतं काहीतरी आजार, एखादा मोठा घातपात होतो, उदाहरणार्थ भूकंप होतो. म्हणून तुम्ही आम्ही इथून पुढं सावध झालं पाहिजे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. जेथे वैष्णवाचे भार जे जे कार गरजत तसे पळून या गेली झोप होते पाप आडते. दसक्रिय विधीच्या निमित्तानं ज्यांचा विधी आहे त्यांचं वृद्धापकाळानं निधन झालं, पण तो वेळ आणि काळ किती महत्त्वाची आहे असं कधी घडत नाही बघा. आमच्याकडं तर आता काल परवा सावरगावला एक महिना झाला असं, अगोदरच्या दिवशी वडील गेले आणि दुसऱ्या दिवशी आई गेली. इतक्या लवकर मरण येईन कुणाला? सावरगाव तळलं. अगोदरच्या दिवशी आई वडील गेले आणि एकच दिवस दुसऱ्या दिवशी लगेच त्या गेल्या. इतकं मरण सुद्धा हातात पाहिजे. आपल्या मरण थोडंच हातात आहे. बरं ते काय कुठं फाशी घेतली, औषध घेतलं, कुठंच नाही, निसर्गानं दिलं आणि ते मरण मिळालं. एवढं सोपं काम नाही हे. असं कोणाच्या तरी भाग्यात असतं, आपल्या ते भाग्यात नाही आहे. काही वेळेस असं होतं पस्तीस पस्तीस वर्ष पती गेल्याच्या नंतर राहतात किंवा पत्नी गेल्याच्या नंतर तीस तीस वर्ष राहिलेले पुरुष आहेत. पण तुमच्या आमच्या जीवनामध्ये तो योगायोग असतो काही माणसाला. त्याला असं म्हणता येईल की ते मागितलेलं फळ आहे आणि ते मिळालं, ईश्वरानं ते पूर्ण केलं. आपल्या जीवनात ते कळत नाही. आणि म्हणून आता तर इथून पुढं एक पाच सात महिने झालं आपल्याला असं वाटत सुद्धा नव्हतं की हे काय होईन, चालू होईन का नाही, माणूस जगल का नाही जगल, असं कुणाला खात्रीच नव्हती की पुढचा दिशा काय, पुढं प्रवचन होतील का, दहावे होतील का, दहावे घालायला कोणी येईल का. दहाव्याला सुद्धा कोणी आलं नसतं, मागच नव्हते आले. याचं उत्तर असं आहे, शरीर महत्त्वाचं आहे आणि शरीर एकदा गेलं की सगळ्या दूर जातात अशा. आता तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना माझे ही सगळे लोक मला प्रेम करतात. मागे सात आठ महिन्यापूर्वी प्रेम कुठे गेलं होतं का? दहावे नव्हते का? जेवढे लोक दवाखान्यात जायचे भेटायला ते आता जात होते का? हे मागचं प्रेम पाहिलं का तुम्ही? माणूस आजारी पडल्यावर स सफरचंद घेऊन जायचे कुठं? दवाखान्यात भेटायला. आता डॉक्टरही भेटू देत नाही, जाणारही. कालचं उदाहरण आहे, आम्ही पुण्याला गेलो होतो. येताना मी मं मंडळीच्या बहिणीला म्हणजे आमच्या मेवणीला फोन केला, आम्ही पुण्यात आलो आहे आणि आम्हाला तुमच्याकडे जेवायला यायचं आहे. ते म्हणले पुण्यात कशाला आलं? ते म्हणलं कोरोनाचं पेशंट सोडायला आलतो.
ती बाई म्हणली भूकंपात जा पण इकडे येऊ नका. आता तिचं मागं दहा वर्षापूर्वीचं प्रेम गेलं कुठं? ही स्वार्थी लोक आहेत. मागच्या सहा महिन्यापासून दहाव्याला एकही माणूस नव्हता, पाच सहा माणसं नात्यातले असायचे. मौतीला चारच लोक राहायचे, ते परखे कोणीतरी. याचं उत्तर असं आहे.